आदिवासी गोंड गोवारी जमातीला रोखण्याचा प्रयत्न करू नये, जमात रस्त्यावर उतरेल, उग्र आंदोलन करू. पहा GRAPHENE WORD NEWSवर खास खबर.
माहिती करून दिली. आजच्या या एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पुंडलिकजी चांदवड साहेब यांना मी विनंती करतोय की आजच्या अध्यक्षीय जे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी करावं. पुन्हा परत पुन्हा आपापल्या गावाला बऱ्याच मंडळींना जायचं आहे. आजच्या अध्यक्षीय मार्गदर्शन आपण करावं.
हॅलो, आदिवासी गोंड गोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य यांचा एक दिवसीय धरणे कार्यक्रमात आपण जे आवर्जून उपस्थित झाले त्याबद्दल प्रथम सर्वांचे आभार मानतो. मी जास्त वेळ बोलणार नाही, 2 मिनिटात आटोपतो घेणार आहे. आरक्षणाचे महान मानव माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच आपल्या न्याय हक्कासाठी 1994ला 114 शहीद झाले, त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आजचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाच्या दोनच मुख्य मागण्या आहे आपल्या, आणि त्या समजून घ्यावे. आणि यापूर्वी ज्या वक्त्यांनी सांगितले त्यामुळे मी त्या बोलणार नाही. महत्वाचं म्हणजे आपले जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमामध्ये जे काही लोक आपल्या समाजात फूट पाडण्याचे प्रयत्न करतात ती व्यक्ती तर यावेळेस उपस्थित झाली नाही लोकसंख्या पाहून, परंतु त्यांची अजगराची जी पिलावळ असतात ते सुद्धा काही आलेले आहे. त्यामुळे माझे रामदासजींना महत्वाचे हात जोडून विनंती आहे की प्रत्येक संयोजनाकडून किंवा संयोजनाकडून समजून घ्यावे त्या त्या तालुक्यात त्या त्या जिल्ह्यामध्ये असे कोण कोण आहे आणि जो नेमकी आपल्या संघटनेला वेळेवर विरोधाभास करतात. कारण की मागच्या आपला जेव्हा आंदोलनाला बहिष्कारता तेव्हा काही लोकांनी गोवारी आज तेच गोवन गोवारी म्हणून जे उपस्थित होतात आणि आपल्या आंदोलनाला गालबोट लावतात, अशा लोकांपासून सुद्धा सावधान होणं ही एक काळाची गरज आहे. कारण की असे लोकांमुळेच आपले आंदोलनाला धोका मिळाला आहे. एवढीच माझी यांना विनंती आहे. आपण सर्वांनी माझा विचार ऐकून घेतले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
या ठिकाणी आलेल्या सर्व जमात बांधवांचे पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
निर्माण करावे.
वडणे कमिटीच्या माध्यमातून जे शासनानं पत्र दिलं होतं आम्हाला की वडणे कमिटीचा अहवाल 6 महिन्याच्या अंदर सादर करू आणि तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटप्रमाणे पॅरा नंबर 83चा उपयोग करून कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी बहाल करण्यात येईल. पण तसं न झाल्यामुळे 1.5 वर्षापासून हे आजही वडणे कमिटीचा अहवाल पेंडिंग आहे. शासनाला विनंती आहे की या 15 ते 20 दिवसाच्या आत तुम्ही वडणे कमिटीचा अहवाल सादर करावा आणि गोंडगोवारी जमातीचे कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी बहाल करण्यात यावा, अन्यथा निवडणुकीवर बहिष्कार राहील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार राहील आणि ठिय्या आंदोलन, या ठिय्या आंदोलन एक दिवसीय ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून समोरच्या आंदोलनाची दिशा सुद्धा तुम्हाला सांगितले जात आहे की आमरण उपोषण होईल, रस्ता रोकोही होईल, जेलभरो आंदोलन होईल. त्यावेळेस जे प्रशासनानं समजून घ्यावं की आदिवासी गोंड गोवारी जमातीला रोखता येणार नाही. आज जरी तुम्ही आमच्या जमातीला कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न केला पण समाज रस्त्यावर उतरली, त्याचा सर्वस्व जिम्मेदार शासन असेल.
आजच्या एक दिवसीय धरणा आंदोलनाप्रसंगी काय सांगाल सर आपण? कशाबद्दल घेण्यात आलं?
हे एकदिवसीय धरणं आंदोलन जे आहे ते वडणे समितीचा अहवाल प्राप्त करावा व वडणे समितीचा संदर्भ घेऊन जे आदिवासीच्या धर्तीवर बहुजन कल्याण समिती जे स्थापन झालेली आहे विशिष्ट समाज गवारी समाजासाठी, त्या वडणे समितीचा अहवाल घेतल्यामुळं ती समिती आणि आमचा काही संबंध नाही, ती समिती बरखास्त करावी यासाठी हे आम्ही धरणं आंदोलन घेतलेलं आहे. आमची मुख्य डिमांड आहे गोंडगवारीचं आरक्षण म्हणजे STचं आरक्षण, गोवारी म्हणजे SBCचं आरक्षण आमचं डिमांड नाही आहे. तर त्यासाठी हा धरणं आंदोलन घेतला आणि मोठ्या संख्येनं विदर्भातील सर्व 11ही जिल्ह्यामधून समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित झाला आणि आज कलेक्टर साहेबांना आम्ही जे डेप्युटेशनसुद्धा दिलेलं आमच्या निवेदनाचं, हे निवेदनावर 8 ते 10 दिवस आम्ही वाट बघू. हे जर याची आमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर पुढील आंदोलन अजून आम्ही उग्र आंदोलन करू, आमरण उपोषणही राहील आणि इथे संपूर्ण विदर्भातील जमात बांधव या ठिकाणी सर्व उपस्थित राहील आणि हे कुठेही जाणार नाही.
एकीकडे मराठा आरक्षणाकरिता निजामकालीन दस्तावेज पाहिले जातात आणि गोवारी समाजाला STमध्ये अगोदरच आरक्षण होतं आणि प्रशासन जे आहे दिशाभूल करत आहे, तर काय बोलाल सर या?
ज्या हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन आज काही विशिष्ट जाती जे बलाढ्य आहे, धनदाट्य आहे, त्यांनासुद्धा आरक्षण देत आहे राज्य शासन, परंतु हे गरीब वंचित जमात जे गोंडगोवारी जमात आहे आमची, त्यांना मात्र सर्व दस्तावेज असताना हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन ज्या जमात जातीला आज आरक्षण दिलं त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमचंसुद्धा उल्लेख ट्राईब म्हणून आहे आणि या ट्राईबमध्ये त्याचा एक आधार आहे आणि इथलेही पुरावे एवढे आहे आमच्याकडे का हे पुरावे सर्व शासनाकडे सुपूर्द करूनसुद्धा आमचा जर GR आमची जर मागणी पूर्ण होत नसेल तर हे कुचकामी सरकार आहे असं आम्हाला म्हणता येईल.
पुढे जे इलेक्शन जे होणार
आमची मागणी जर मान्य लवकरात लवकर जर झाली, वडणे समितीचा अहवाल आणि GR जर दुरुस्त होत असेल, 85च्या GRमध्ये जर दुरुस्ती होत असेल तर आम्ही पुढे भविष्यात आम्ही काही करणार नाही. परंतु इलेक्शनच्या आधी जर आमचं जर काम होत नसेल तर येणाऱ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद सर्व इलेक्शनवर आमचं 100% बहिष्कार राहील.